अजून जास्त निधी घेऊन वाढवायचा आहे. शेंडगे वस्तीचा रस्ता आहे तो अजून जास्त करायचा आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी सार्वजनिक वाचनालय येथे येईल त्या मार्च महिन्यामध्ये 1 लाख रुपयांची पुस्तकं आपल्या राजूभाऊंच्या मदतीने दिली जाणार आहेत. लक्षात ठेवा, वाचनालयाला पुस्तकं सुद्धा आमदार साहेब देणार आहेत. इतकं बारीक लक्ष कुठल्या आमदाराचं असतंय का हो? मुलांचं MPSC असू द्या, UPSC असू द्या, प्रत्येक स्पर्धा परीक्षेची तयारी असू द्या, तिथं लागणारी पुस्तकं हे सुद्धा मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आपल्या सावळेश्वर गावामध्ये देत आहेत. प्रथमच वेगळं काहीतरी होणार आहे. त्याचबरोबर इथून पुढची जी कामं आहेत ती मंजुरी इथून पुढं आपण मागणी करतोय ती आहेत. वडार समाज येथे सभा मंडप बांधायचा आहे, श्री विठ्ठल बिरुद मंडप येथे सभा मंडप आहे, यशवंत नगर येथे सभा मंडप बांधायचा आहे, उजनी वसाहत रस्ता ते नेताजी गावडे सरांची वस्ती इथं रस्ता करायचा आहे आपल्याला, तुकाराम शिंदे वस्ती ते ईश्वर गुंडमाळा इथं रस्ता करायचा आहे. असे अनेक काम आहेत. आणि एक समता हायस्कूल सावळेश्वर येथे कॉन्फरन्स हॉल आणि वॉल कंपाऊंडची मागणी सुद्धा मी आमदार साहेबांना इथं करते. कामं तर भरपूर असतायत, हळूहळू निधी मिळतोय आणि आमदार साहेब आपल्याला देते, त्याचं हे उदाहरण आहे. आणि जर या गावची परिस्थिती तुम्हाला सांगायची झाली तर एका छोट्या शायरीमधून सांगते बघा, सध्याचं वातावरण काय चालू आहे. जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की, जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत, प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. आणि असे असे इथून पुढं तुम्हाला बऱ्याचदा दिसतील, इतकं सुंदर वातावरण इथं केले म्हणजे बघा आपण किती उंची गाठतोय विकास कामांची. कशाची उंची गाठायची आपल्याला, कशाची उंची गाठायची? विकास कामांची. आणि तुम्हाला नेहमी जेव्हा केव्हा सावळेश्वर मध्ये आमदार साहेब दिसतील, उमेश दादा दिसतील, बारसकर दिसतील, तर या सगळ्यांच्याकडून तुम्हाला नेहमी विकासासाठीच बोलताना दिसणार. आम्ही कधीच कुठलंही काम करताना आधी शेतकऱ्यांचा, नागरिकांचा, महिला मंडळींचा सगळ्यांचा विचार केला आणि मग जे काही समाजकारण, राजकारण ते करत आलोय आणि इथून पुढे सुद्धा करणार आहे अशी मी ग्वाही देते. आणि इथं माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या कित्येक कित्येक वर्षापासून या ठिकाणी एक मागणी होती, पण ती यशस्वी झाली नाही. पण एक मागणी आदरणीय आमदार साहेबांनी या ठिकाणी स्वीकृत करावी अशी विनंती आहे की खेळाडूंसाठी आज तागायत या परिसरात मैदान उपलब्ध नव्हतं. जवळजवळ 150 खेळाडू या इथं चॅम्पियन आहेत, तर त्यांना मैदानासाठी आपण प्रयत्न करावा असं निवेदन आपणास या ठिकाणी माझे सर्व युवा मित्र या ठिकाणी देत आहेत. युवा या शब्दाचा अर्थ उलटा वाचला तर वायू असा होतो. या युवकांसाठी मैदान उपलब्ध व्हावं अशा प्रकारचं एक प्रामाणिक निवेदन हे तरुण मंडळी, युवक वर्ग या ठिकाणी देत आहेत.
असो, कुठल्याही प्रकारची भरती असो, खलु धर्म साधनम, शरीर हे सर्वश्रेष्ठ आहे. अशा सर्व खेळाडूंच्या वतीनं आमदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात येते. त्यांना मैदान मिळावं, कित्येक वर्षाचा हा प्रयत्न राहिलेला आहे, म्हणून आमदार साहेबांना हे सर्व युवक मित्र या ठिकाणी सर्व स्पोर्टमन खेळाडूंच्या वतीने हे निवेदन या ठिकाणी आहे. मैदान उपलब्ध व्हावं म्हणून हे निवेदन आहे. धन्यवाद युवा मित्रांनो, निश्चित तुमचं मैदान होईल. तो देता चल खुदा तुझे देगा, अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आमदार साहेबांच्या रूपातून आपल्याला लाभलेलं आहे. यानंतर महाराष्ट्र राज्य ओबीसी यांचे राज्याचे प्रमुख आणि प्रथम नगराध्यक्ष आदरणीय रमेशजी नागनाथ बारसकर यांना विनंती आहे की आपण आपले विचार मंथन या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय रमेशजी नागनाथ बारसकर उर्फ आप्पासाहेब.
आज या ठिकाणी आपल्या सावळेश्वरमध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रयत्नामुळे 78 लाख रुपये निधी या सावळेश्वर गावाला मिळाला, ते धडाडीचे दिलदार आमदार राजाभाऊजी खरे, या ठिकाणी विचार मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष व धडाडीची तोफ आमचे सहकारी मित्र उमेशदादा पाटील, जिल्हा परिषदचे माजी सभापती आमचे सहकारी मित्र राहुलजी क्षीरसागर, जनहित शेतकरी संघटनेचे उमेशजी माने, पोलीस पाटील चंद्रकांतजी पाटील, ज्यांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला ते आमचे सहकारी समाधानजी शेंडगे सर, नितीनजी सोनटके सर, सायाजी कांबळे सर, ज्यांनी आत्ता आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. आणि मनोगत व्यक्त करत असताना आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही तर कट रचले पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं गेल्या 30 वर्षापासून अशाच पद्धतीचं कट या तालुक्यामध्ये रचले गेले, तरी देखील आपण या ठिकाणी त्यांच्यासमोर छाती ठोकून या ठिकाणी उभा आहे असे प्रकारचे वक्तव्य करणारे माजी सभापती आमचे भगिनी समताताई गावडे, नानाजी गावडे, समाधानजी शेंडगे, दादाजी लांडगे, सुधीरजी लांडगे, शिवाजीजी काकडे, संभाजी लांडगे, प्रशांतजी पाटील, चंद्रकांतजी निकम, बापूजी गावडे, राजूजी लांडगे, सीतारामजी लांडगे, बाळासाहेबजी गावडे, शरदजी गावडे व विचारमंचावर उपस्थित असलेले सर्वच, ज्यांची नावं घेतली ते मोलाची, ज्यांची नावं राहिली ते लाख मोलाची, समोर बसलेले सर्व इलेक्ट्रिक मीडियाचे माझे सहकारी पत्रकार बंधू, सर्व या सावळेश्वर पंचक्रोशीतील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, महिला भगिनींनो, खऱ्या अर्थाने या मोहोळ तालुक्यामध्ये 2024ला परिवर्तन राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालं आणि ते करण्याचं काम तुम्ही समोर बसलेल्या सर्व जनतेने खऱ्या अर्थाने करून दाखवलं. आणि तुम्ही जे विश्वास टाकला त्या विश्वासाला सार्थ उतरण्याचं काम आमदार राजाभाऊ खरे यांनी एका वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी करून दाखवलं. त्यांच्याकडे 35 वर्ष सत्ता होती, त्यांना जे 35 वर्षामध्ये जमलं नाही ते एका वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्या तालुक्याला रोजगार हमीचा 24 कोटी रुपयाचा निधी भरत शेठ गोगावलेच्या माध्यमातून राजाभाऊ खरे यांनी आपल्या तालुक्यामध्ये आणला. रोजगार हमीचे रस्तेच खऱ्या अर्थाने या अनगर भाग, शेटफळ भाग सोडला तर रोजगार हमीचे रस्तेच या भागातल्या तालुक्यातल्या लोकांना राजाभाऊ माहित नव्हते. रोजगार हमीचं काम होतंय ही फक्त त्या प्रोसिडिंगवरच आणि ते बिल काढण्यापुरतंच खऱ्या अर्थानं होतं. पण आज आपल्या माध्यमातून या मोहोळ तालुक्यामध्ये 24 कोटीची रस्तं आपण आणलं, त्याबद्दल या मोहोळ तालुक्यातला एक नागरिक म्हणून या ठिकाणी आपलं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. अभिनंदन करत असताना फक्त रस्त्यासाठी निधी आणलेला नाही, आपल्या आमदार फंडाच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी कामं होणार आहेत. डीपीची कामं असतील, शेतकऱ्याच्या रस्त्याचा काम असतील किंवा आत्ताच आपल्या इथं आलेला पूर असेल, पुराच्या परिस्थितीमध्ये राजाभाऊ खरे असतील, उमेशदादा पाटील असतील, प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या व्यथा ऐकून घेण्याचं काम केलं. शेतकऱ्याला मदत करण्यासाठी अजितदादाला जाऊन भेटले. शेतकऱ्याला या ठिकाणी सरसकट पंचनामा झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमदार म्हणून राजाभाऊ खरे यांनी घेतली. 65 मिलीमीटरचा पाऊस आडवा आला होता आपल्याला की आता 65 मिलीमीटरचा पाऊस ज्याच्यापाशी आहे पण ज्याच्या जमिनीला चिबड लागलेला आहे, ज्याच्या जमिनीतनं पाणीच निघालेलं नाही, ज्याची जमीन उतारावर आहे, अशा सर्व शेतकऱ्याला देखील या ठिकाणी सरसकट पंचनामा करून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेणारा आमदार या ठिकाणी त्यांनी जी भूमिका घेतली ती सरकारने देखील मान्य केली आणि सरकारनं सरसकट पंचनामा करण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल देखील राजाभाऊ खरे असतील, उमेदवार असतील, यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, पूर परिस्थिती झाली आणि पुरामध्ये लोकनेते कारखान्यावर या ठिकाणी कार्यक्रम घेतला गेला. युवा नेते काय म्हणतात की ह्या वर्षी पावसानं आम्हाला चांगली साथ दिली आहे आणि त्यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन मी या ठिकाणी त्यांना म्हणलो की सामाजिक भान नसलेलं वक्तृत्व खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे, त्यांना समाजाचं भान नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळं कधी नव्हे ते 75 वर्षामधला पूर आपल्या मोहोळ तालुक्यामधल्या 23 गावामध्ये घराघरात पाणी शिरलं. 58 गाव या ठिकाणी पावसाच्या पाण्यानं खऱ्या अर्थानं ते शेत पिकं त्यांची त्या ठिकाणी वाहून गेली. आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना या तालुक्याचे युवा नेते काय म्हणतात की आम्हाला पावसानं या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिली. मला या सावळेश्वरच्या सभेमधून त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेला पुराची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला आमचा उघड्यावर संसार आला, आमचा घरामधला संसार रस्त्यावर आला आणि त्यावेळेला तुमच्या कारखान्याला ऊस जादा येतोय म्हणून आम्हाला पावसानं साथ दिली म्हणणं हे कितपर्यंत योग्य आहे? आमची जनावरं वाहून गेली, आमच्या मोटरी वाहून गेल्या, आमचं शेत खरडून गेलं. या ठिकाणी कधी नव्हे ते भरून येणार नुकसान आमचं या तालुक्यामधल्या शेतकऱ्याचं झालं. आणि या तालुक्यामध्ये काय म्हणतात तर आम्हाला पावसानं चांगल्या प्रकारची साथ दिली. म्हणून मी त्यांना आज देखील म्हणतो, तुम्हाला सामाजिक भान नाही, फक्त तुमचं स्वार्थी या ठिकाणी राजकारण आहे. माझ्या कारखान्याला ऊस गेला पाहिजे, माझ्या कारखान्याचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं 6 लाखाचा 8 लाखावर गेला पाहिजे, 10 लाखावर गेला पाहिजे. शेतकऱ्याचं किती नुकसान व्हायचं तेवढं होऊ दे, शेतकऱ्याला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे, फक्त जग मेलं पाहिजे आणि मी जिवंत राहिलो पाहिजे. अशा प्रकारच्या वृत्तीला आपण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून खऱ्या अर्थानं करतोय. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, गेल्या 35 वर्षामध्ये हे आमदार मंत्री म्हणून फिरत होते, पालकमंत्री यांच्याकडे होता आणि आता या तालुक्यामध्ये सांगत फिरत आहेत की आम्ही नसल्यानंतर या तालुक्यामधला विकास थांबलेला. विकास थांबला जर असता तर या ठिकाणी 78 लाखाचं काम या ठिकाणी झालं असतं का? 24 कोटीचा रोह्याचा निधी या ठिकाणी आला असता का? 200 डीपी नवीन मंजूर करण्याचं काम राजाभाऊ खरे यांनी केलेलं आहे. 200 डीपी आपल्या तालुक्याला आले असते का? अनेक प्रकारचा विकास करण्याचं काम, अनेक प्रकारचा विकास करण्याची भूमिका राज्यामध्ये सत्ता नसताना, पालकमंत्री या ठिकाणी सहकार्य करत नसताना तरी देखील या ठिकाणी आमदार म्हणून खऱ्या अर्थानं राजाभाऊ करत आहेत. मला 35 वर्षाची तुलना करायची आणि या तालुक्यामध्ये अनगरकर सांगत फिरत आहेत की आता आम्हाला जिल्हा परिषद मध्ये आणि पंचायत समितीमध्ये तुम्ही निवडून दिलं पाहिजे. गेल्या 35 वर्षामध्ये तुमच्या ताब्यामध्ये पंचायत समिती, तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या ताब्यामध्ये राज्यातलं सरकार, तुमच्या ताब्यामध्ये केंद्रातलं सरकार असताना या तालुक्याचं का परिवर्तन तुम्ही करू शकला नाही? याचं उत्तर खऱ्या अर्थानं तुम्ही पहिल्यांदा दिलं पाहिजे आणि नंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला मत मागायला तुम्ही आलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारतो. आमदार राजाभाऊ खरे असतील, उमेदवार असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. वसीमभाई, मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेण्यासाठी ही नेते पायाला भिंगरी बांधून करायचा आहे. तुमचा कुठला एखाद्या गावामध्ये पूर परिस्थितीला भेटायला गेलेला फोटो आहे का? ते फोटो व्हायरल करा. तुम्ही किती गावामध्ये भेटायला गेला त्या गावाची यादी टाका. कधीही त्यांनी कुठल्या या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला गेले नाही, कुठल्याही पूर परिस्थितीला मदत केली नाही. तुमच्याकडे लाखो रुपयाची, कोटी रुपयाची संपत्ती आहे, पण तुमच्याकडे सर्वसामान्य शेतकऱ्याला मदत करण्याची दानत नाही. आणि ती दानत कुणाकडे आहे तर राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवस झालं सांगतात, गेल्या 6 वर्षापासून त्यांनी फटाकड्याची माळ आणून ठेवलेल्या आणि आता बॉम्ब फुटणार आहे, आता बॉम्ब फुटणार आहे असं ऐकून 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 आम्हाला कंटाळा आला. आणि 6 वर्षाची माळ आता फटाकड्याची माळ दिवाळीत लावणार आहेत, पक्षांतर करणार आहेत. आणि 6 वर्षापूर्वी आणलेली माळ आता कशा पद्धतीने फुट फाट भुसनाळ फटाकड्या उडते ती काय असं आता आम्हाला बघायचं आहे.
जर नवीन माळ असती तर फटफट फटफट फट उठली असती, पण ही 6 वर्षापूर्वीची माळ आता त्यांनी लावणार आहेत. आणि त्यामुळं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही. सगळ्या भुसनाळ फटाकड्या निघणार आहेत आणि आपलाच आउटगोळा येणाऱ्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, नगरपालिकेला उडणार आहे आणि ते डबल आउटगोळा असणार आहे. खाली एक आवाज आणि वर एक आवाज असणार आहे. त्यामुळे फक्त तुम्ही सगळ्यांनी राजाभाऊ खरे, उमेशदादा पाटील असतील, सर्वांच्या पाठीशी आपली शक्ती उभा करा, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून करतो. राजाभाऊ, या ठिकाणी सांगितलं जातं उमेशदादा की राज्यमंत्री आमच्या मोहोळ मधल्यांना तर ज्यांनी त्यांचं मांडलिक तत्व स्वीकारलंय त्यांना समजतच नाही राज्यमंत्री कशाला म्हणायचं आणि राज्यमंत्रीचा दर्जा कशाला म्हणायचा. जवळजवळ 275 महामंडळ आहेत. 275 महामंडळामध्ये काही कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे, काही राज्यमंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे. पण आमच्या मोहोळ शहरातल्या काही लोकांना असं वाटायला लागले की राज्यमंत्र्याचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री झाले, राज्यमंत्री झाले, अशा प्रकारचा आव आणून खऱ्या अर्थानं या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला फसवण्याचं काम करत आहेत. मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, राज्यमंत्र्याचा फक्त दर्जा आहे, राज्यमंत्र्याचा अधिकार नाही. ज्या वेळेला आम्ही लहानपणी आमच्या गावामध्ये फिरत होतो, ज्या वेळेला आम्ही गल्लीमध्ये बसायचो, त्यावेळेला एखादा होमगार्ड यायचा आणि होमगार्ड आल्यानंतर आम्ही म्हणायचो खोटा पोलीस आला, खोटा पोलीस आला, पण त्याला आम्ही त्या ठिकाणी भेट होतो. होमगार्डला अधिकार आहे, होमगार्डच मी या ठिकाणी इज्जत करतोय, पण होमगार्डला ड्रेस बी आहे, खाकीच ड्रेस आहे, होमगार्डला बूट बी आहे, होमगार्डला सगळं त्या ठिकाणी पोलिसासारखं या ठिकाणी दिसतो, पण होमगार्डला अधिकार नाही. अधिकार हा पोलिसांना, PI SP यांनाच आहे. होमगार्डला अधिकार किती आहे याचं देखील आपण या ठिकाणी मंथन केलं पाहिजे. म्हणून मोहोळ शहरातल्या लोकांना मी सांगू इच्छितो, राज्यमंत्री पदाचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री नव्हे, दर्जा 275 महामंडळ आहेत. मला याच्या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे की आपण या लोकांना फसवायचं बंद करा, या जनतेला येड्यात काढायचं बंद करा. जे वस्तुस्थिती आहे ते वस्तुस्थिती आपण मांडली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं करतोय. या तालुक्यामध्ये स्वार्थाचं राजकारण कुणी केलं? या तालुक्यामध्ये सगळं मलाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका कुणी घेतली?
सहकारी साखर कारखाना खाजगी केला, पंचायत समितीला एका मुलाला पाठवलं, जिल्हा परिषदला एका मुलाला पाठवलं. आपल्या गावाची लोकसंख्या 9,000 असताना या ठिकाणी नगरपंचायत केली. कुरुलची लोकसंख्या, आष्टीची लोकसंख्या, पिनूरची लोकसंख्या, पाटकुलची लोकसंख्या, नरखेडची लोकसंख्या त्यांच्यापेक्षा जादा असताना फक्त माझ्या गावामध्येच नगरपंचायत झाली पाहिजे, इतर कुठेही झाली नाही पाहिजे, अशा प्रकारचं फक्त स्वार्थी राजकारण त्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. बरं, स्वार्थी राजकारण तुम्ही करा, पण गेल्या 35 वर्षामध्ये एक हाती सत्ता असताना, राज्यापासून ग्रामपंचायत पासून ते दिल्लीपर्यंत सत्ता एक हाती असताना अनगरमध्ये देखील तुम्ही परिवर्तन करू शकलो नाही. त्या ठिकाणी माझ्यासारखा जर कार्यकर्ता तिथल्या ग्रामपंचायतचा प्रमुख असला असता, तालुक्याचा जर प्रमुख असला असता, तर भारत देशातला मॉडेल असा अनगर गाव मी बनवलं असतं. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सोय केली असती, महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून लोक गाव बघायला आले असती. अशा प्रकारची एक हाती सत्ता असताना तुम्हाला ते करता आलं नाही आणि आज तुम्ही या ठिकाणी सांगता की या तालुक्यामध्ये परिवर्तन आम्हीच करू शकता, अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही या ठिकाणी पुढे येत आहे, ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आणि आपल्याला या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेनं विधानसभेला 30,000 मताने नाकारलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील तुमचा गैरसमज दूर होणार आहे आणि तुमचा भोपळा देखील या ठिकाणी फुटणार नाही, अशी मला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आज बऱ्याच जणांनी प्रवेश होणार आहे, आम्ही तुम्ही तिथं आम्ही अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. गेल्या 30-35 वर्षामध्ये त्यांचा कितवा पक्ष आहे, पक्ष बदलण्याचा अधिकार त्यांना आहे, पण ते सातत्यानं सांगायचे आम्ही पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे, पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला पवार साहेबाची आणि अजितदादाची या ठिकाणी फाळणी झाली त्यावेळेला लगेच पवार साहेबाला सोडून अजितदादाकडे गेले. तिथं सांगायला लागले अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे, अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला या ठिकाणी उमेश दादाला जिल्हा अध्यक्ष केलं, लगेच आता भाजपमध्ये चाललेले आहेत. म्हणून तुम्ही या ठिकाणी स्वार्थी लोकांना ओळखलं पाहिजे आणि राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऋणी आहे आदरणीय चेअरमन साहेब. यानंतर भौगोलिक, राजकीय, ऐतिहासिक आणि सामाजिक ज्यांचा परिपूर्ण अभ्यास आहे असं बुलंद व्यक्तिमत्व आणि जिल्हाध्यक्ष महोदय आदरणीय उमेशजी पाटील साहेब, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी आपले विचारमंथन व्यक्त करावं. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माननीय जिल्हाध्यक्ष महोदय उमेश दादा पाटील साहेब.
सावळेश्वर या गावामध्ये आपले लाडके आमदार राजाभाऊ खरे यांच्या हायवे ते शिवाजी काकडे वस्ती पानंद रस्ता त्याला 24 लाख रुपये, तुकाराम गुंड वस्ती ते टेकाळे मळा याकरता 24 लक्ष रुपये, अशा पद्धतीची ही कामं त्यांनी मंजूर केली आणि त्याचं भूमिपूजन करण्याच्या निमित्तानं आज आपण सर्वजण माननीय आमदार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इथं सगळेजण जमले आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष, ज्यांनी आता वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून तडाखेबंद असं भाषण केलं, ते माझे सहकारी रमेशजी बारसकर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले माजी सभापती राहुलजी क्षीरसागर, आपल्या मोहोळच्या माजी सभापती नाही नाही नाव आहे कुठं बघतोय आहेत का, समताताई गावडे, ज्यांनी किती वर्ष झाली लग्न होऊन तुमचं? 14 वर्षानंतर पुन्हा एकदा त्यांना गळ्यात हार घातला, ते त्यांचे मिस्टर सभापती नितीनजी सोनटक्के सर. आणि तुम्ही सोनटक्के आडनाव लावत नाही का? दोन्ही लावता. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले समाधान शेंडगे सर, सयाजी गावडे सर, उद्योजक चंद्रकांतजी निकम, नानासाहेबजी सामाजिक कार्यकर्ते नानासाहेबजी गावडे, ग्रामपंचायतचे सदस्य दादाराव लांडगे, जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष उमेशजी माने, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी काकडे, प्रशांतजी पाटील, उद्योजक संभाजी लांडगे, सुधीरजी लांडगे. झाले अजून आहे? हा, माननीय कैलासजी टेकाळे, चंद्रकांतजी पोलीस पाटील, चंद्रकांतजी गुंड, उपस्थित पत्रकार संजयजी आठवले, अशोक कांबळे. अशोकराव आले कुठं आहे? इथं बसूनच फोन लावत होते काय? अच्छा, हे अशोक कांबळे, ओके. विष्णू शिंदे, वसीम शेख, दिनेश सातपुते, नानासाहेब ननवरे, विजयजी पुजारी, वैभव जावळे, भैया कांबळे, सावळेश्वर गावातले सर्व नागरिक, तरुण मित्र, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि आपले बालमित्र, बालमित्रांना खुर्च्या आहेत बसायला, आज्यांना पण खुर्च्या आहेत आणि तरुण मुलं काही जण उभी आहेत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेला आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, आता विकास कामाच्या संदर्भानं समताताई बोलल्या. सुरुवातीला एक जण कोणतरी फार आक्रमक बोललो, नाना गावडे, सावकाश सावकाश, अजून निवडणुका जाहीर व्हायच्या, त्यामुळं निवडणुकीसाठी रमेशजी दारुगोळा ठेवला पाहिजे. त्यांच्या पुसनाळ फटाकड्यापेक्षा आपल्याकडं मजबूत अशा चांगल्या त्यांच्या टिंबटिंब खाली उडवायला एकदम आपले चांगले आटमबाम आपल्याकडे आहेत. पण एकदम पुतळीतून दिवाळी आली म्हणून लगेच बाहेर काढू नका. दिवाळीचा उल्लेख झाला म्हणून मी आवर्जून आपल्याला सांगतो, मी आणि आमदार साहेबांनी सकाळी चर्चा केली आणि आपल्या मोहोळ तालुक्यावर एक आसमानी संकट आलं. नुसतंच मोहोळ तालुक्यावर नाही तर सोलापूर जिल्ह्यावर आलं. नुसत्या सोलापूर जिल्ह्यावर नाही तर जवळपास अर्ध्या महाराष्ट्रावर या वर्षी पावसाची कृपा नव्हे तर अवकृपा झाली. रमेशजी, काही लोकांना पावसाची कृपा झाली असं वाटतंय, तर पावसाची अवकृपा झाली, निसर्गाची अवकृपा झाली. या मागच्या 2-3 पिढ्याला जोपर्यंत आठवत आहे, इथं आजी बसलेले आहेत त्यांना माहीत असेल, मागच्या 100 वर्षामध्ये आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात एवढा पाऊस एवढा एकाच वेळेला कधीच पडला नाही. काय काय गावामध्ये अख्ख्या पावसाळ्यात जेवढा पाऊस पडतो तेवढा पाऊस एकाच दिवसात पडला. सीना नदीला, भोगावती नदीला, भीमा नदीला महापूर आला. सीनेचं पात्र 10 पटीनं मोठं झालं. त्या लांबोटीच्या पुलावरनं बघितल्यानंतर त्या सुनील हॉटेलच्या मालकाचं घर, ज्यांनी तिथं बंगला बांधला, त्यांच्या 3 पिढ्यामध्ये त्या बंगल्याच्या पर्यंत कधी नदीला पाणी आलेलं नव्हतं, त्यांचा बंगला अर्ध्यापेक्षा जास्त पाण्याखाली बुडाला. त्यांच्या 25 म्हशी वाहून गेल्या. पाऊस चांगला झाला म्हटल्यानंतर किंवा पाऊस चांगला होतोय म्हटल्यानंतर शेतकरी आनंदित होतो. आम्ही आमच्या जत्रेमध्ये, यात्रेमध्ये जी भाकणूक होते त्या भाकणुकीकडे आम्ही त्या ठिकाणी वाट पाहून असतो, या वर्षी चांगला पाऊस होईल का, हा वरुण राजा, निसर्ग राजाची कृपा या वर्षी आमच्यावर होणार आहे का, याच्या करता शेतकरी असा आभाळाकडे डोळा लावून बसलेला असतो. चांगला पाऊस झाला तर मला शेतामध्ये चांगलं पीक घेता येईल, या वर्षी माझा खरीपाचा सीझन जो आहे तो चांगला जाईल, चांगलं उत्पन्न आलं तर मागच्या वेळीचा रोखा मला व्यवस्थित फेडता येईल, बँकेचं कर्ज फेडता येईल, पोरीचं लग्न करता येईल, मुलाला शाळेला घालता येईल, कॉलेजची फी भरता येईल. असे हजारो स्वप्न आमचा शेतकरी बांधव जो आहे तो त्या पावसाच्या कृपेवर हा दरवर्षी बघत असतो. परंतु यावर्षी पाऊस झाला तो एवढा पाऊस झाला, एवढा धडाधडा कोसळला की आमच्या शेतकऱ्याची स्वप्न सगळी त्या महापुरामध्ये त्याच्या डोळ्या देखत वाहून गेली. दुष्काळामध्ये त्या शेतकऱ्याचं कुटुंब ज्या गाई म्हशीच्या माध्यमातून मिळणाऱ्या दुधाच्या धंद्यावर ज्याचं कुटुंब चालतं, ज्याचा प्रपंच चालतो, अशी दुधाची जनावरं त्याच्या वासरा सकट त्याच्या डोळ्या देखत पाण्यामध्ये वाहून गेली. काही शेतकऱ्यांनी आपली जनावरं सोडायची राहिली वस्तीवर, नदीला पूर आला, वस्ती पाण्याखाली जाते हे दिसत असताना सुद्धा गोट्यातली जनावरं पाण्यामध्ये वाहून जातील म्हणून झाडावर चढून आपल्या जनावरांची राखण करण्याच्या करता पूर आल्यानंतर झाडावर जाऊन बसली. एनडीआरएफच्या बोटी पाठवून आपल्या आमदार साहेबांनी पंढरपूरवरनं बोटीची व्यवस्था केली. या बोटी पाठवून रामनेहगणी असेल, आमचं घाटणे असेल, मलिकपेठ असेल, नरखेड असेल, या भागामध्ये बोटी पाठवून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना झाडावर जाऊन एनडीआरएफच्या जवानांनी आणलं. शेवटी जनावरांपेक्षा आपल्याला माणसाचा जीव महत्वाचा वाटतो, परंतु शेतकऱ्याला त्याचं पशुधन त्याला स्वतःच्या लेकराप्रमाणेच महत्वाचं वाटतं. ही जनावर अनेक जणांची एक शेतकरी ढसाढसा रडताना तुम्ही बघितलं असेल फेसबुकवर, माझ्या अकाउंटवर.